नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ दे ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आजचा वार आहे शुक्रवार आणि वाजलेले आहेत पहाटेचे पाच. तर सकाळचं रुटीनला सुरुवात झालेली आहे. आता मी उठले आणि अंथरुणाच्या घड्या वगैरे सगळ्या काढल्या, चटई वगैरे सगळे गुंडाळून ठेवून त्यानंतर म्हटलं बाहेरचं सगळं साफसफाई करून घ्यावं. आज काय हे जागेच आहेत त्यामुळं आणि घरी असल्यामुळं मला भीती वाटायचं काही काम नाही आणि ते पण जागे झालेले आहे, त्यांचा व्यायाम चालू आहे. आणि म्हटलं मग चला तर आपलं सगळं साफ सो सो स्वच्छ जे आहे ते करून घ्यावं. आणि सकाळी मग कसं होतं, हे घरामध्ये असले किंवा जागे असले तर बाहेरची कामं करायला काही जास्त हे वाटत नाही. घर वगैरे झाडून घेतलं आणि आता आलेले आहे बाहेर. तर बाहेरचं कसं सगळं स्वच्छ क्लीन केलं, दारामध्ये सडा मारला की खूप छान वाटतं. आणि पहाटेचं टायमिंग आहे, सकाळचे पाच वाजलेले आहेत, त्यामुळे आता बऱ्यापैकी आमच्या इथली लोकं काही जागी होत नाहीत, पण बऱ्यापैकी थोडीफार म्हणजे पाच म्हणजे जास्त काही टायमिंग नसतो. आणि चारला वगैरे म्हटलं की मग जरा भीती वाटते आणि खूप काळोख असतो, त्यामुळे बाहेरची कामं करायला नक्की नको वाटतात. तर आता टायमिंग तर खूप पटकन हे होतो आणि दिवससुद्धा बघा सात पावणे सातला किंवा सव्वा सातला दिवस हे कर उगवतो. तर इकडे थोडा थोडा उजेड पडायला चालू झालेला आहे. माझं बाहेरचं सगळं समोरचं झाडून घेतलं, पायऱ्या वगैरे झाडून घेतल्या आणि म्हटलं कचरा खूप होता, कचरा गुरुवारी काल काय कचराही केला नव्हता आणि आज आहे शुक्रवार, तर म्हटलं चला कचरा वगैरे हे करून घेऊया. कचरा म्हणजे काय होतं, दुकानाची कागदं बिगदं जास्त असतात, बाकीचं जास्त काही नसतो कचरा. आमच्या इकडं कचऱ्याची गाडी येत नाही ताईंनो, त्यामुळे हा जो कचरा आहे म्हणजे हा जो कागद आहेत, ही कागदं किंवा दुकानाचं जे काही सामान असेल म्हणजे दुकानातली कागदं असतील तर हे सगळी जी आहे ती मी जाळून घेते सकाळी सकाळी. तर असं होतं सकाळी सकाळी ही कामं केली की दिवसभरामध्ये मग दिवसभर किंवा मग चार पाच वाजता करावं लागतं मग मला. त्यामुळे मग मी चार पाच वाजता करण्यापेक्षा सकाळी पहाटेच करते, म्हणजे हा जाळ पण होतो आणि आपल्याला पण थोडीशी थंडी वाजत असेल तर थोडंसं गरम वाफ पण येते. त्यामुळे ही सकाळचीच कामं जी आहेत ती करायची. आणि इथंच मी नेहमी माझा नेहमीचा जो म्हणजे कागदं बिगदं जे काही दुकानाचं जे असतील ते सगळे मी इथंच हे करत असते, जाळत असते. त्यामुळे मग छान वाटतं आणि सकाळी सकाळी फ्रेश असं वातावरण झालेलं आहे. थंडी काही ताईंना आज नाही, थोडी थोडीशी आहे, म्हणजे जास्तीची थंडी नाही. तर इकडे सगळं जे आहे ते झाडून वगैरे घेते आणि मग सगळा कचरा, ते झाड आहे ना समोरचं, त्या झाडाच्या शेंगा खूप पडतात, त्यामुळे थोडासा कचरा होतो. आणि पाला पण आता ह्या दिवसामध्ये पाला पण पडतो, कारण काय आहे पानगळ चालू झालेली असते बघा. आता पानाची गळती जी आहे ती ह्या दिवसांमध्ये खूप होते. झाडं जर असतील ना तर बघा झाडांच्या खाली इतका कचरा सगळा पानांचाच पडलेला असतो, कारण आता नवीन पालवी फुटत असते आपल्याला फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यात ही जी पानं फुटतात ना, आता ही नवीन पालवी जी आहे ती खूप सारी फुटते, म्हणजे चैत्राची पालवी. आता चैत्र महिना आणखीन थोडासा लांबच आहे, तरी पण आता पानगळ होते आणि हे एक दोन महिने खूप पानगळ होते झाडांची. पूर्णपणे पानं ह्या एक दोन दोन महिन्यामध्ये गळून जातात आणि त्यानंतर नवीन पालवी फुटते. तर इकडे माझं सगळं दारातलं झाडून घेतलं आणि त्यानंतर सगळा कचरा वगैरे आजूबाजूला जे उडला होता तो सुद्धा सगळा हे केला, म्हणजे सगळा त्याच्याबरोबर आपलं हे होऊन जाईल. आणि सगळीकडं खराट्या जे खराट्याने जी माती आहे ती सगळी ही होते. आणि तिकडचं मी खालचं झाडून खराट्यानेच घेते, पहिलं नव्हतं घेत, आता मात्र खट्या खराट्यानेच घेत असते, कारण आता धूळ खूप उडते आणि झाडू खराब होतो म्हणून. तर थोडं थोडं उजेड पडलेला आहे. आणि बाकीची ही कामं आपल्याला वाटतात फक्त व्हिडिओमध्ये दहा पंधरा मिनटाचा व्हिडिओ असतो, पण ताईंनो ह्या कामाला एक तासभर तरी लागतो सकाळचा, मला तरी लागतो, कारण बरंच असतं बघा, सगळी घरं झाडायची असतात, त्यानंतर अंगण झाडायचं असतं, अंगणाला झाडायला करायला. तर हे तुम्हाला फास्ट ह्याच्यामध्ये दाखवलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला वाटतं की लगेच झालं, पण लगेच होत नाही ताईंनो, ह्या कामाला बराच उशीर जातो. तुळशीपुढं पण दिवा रात्री लावलेला असतो, तिथलं पण सगळं स्वच्छ क्लीन करायचं, न रांगोळी जी आहे ती सगळी ही करायची. असं करत करत माझा बराचसा टायमिंग ह्याला जातो. आणि त्यानंतर मग मला दारामध्ये सडा वगैरे मारायचा असतो. तर इकडे पाणी घेते मी आता. सगळीकडे पाणी मारून घेतलं की बघा धूळ उडत नाही आणि खाली पण मस्त असं मातीचा सुगंध येतो. आणि दारामध्ये रोजच्या रोज बघा पाणी मारत जावं आणि आठवड्यातनं एखाद्या दिवशी त्या पाण्यामध्ये हळद आणि गोमूत्रसुद्धा शिंपडत जावं, म्हणजे त्या पाण्यामध्ये टाकत जावं.
चांगलं असतं आपल्या दारामध्ये हळदीचं पाणी मारलेलं. तर आता आज तरी काय नाही, पण एखाद्या दिवशी असं आठवड्यातनं एखाद्या दिवशी मारत असते मी पण. त्या बादलीमध्ये हळद मिक्स करायची एक चमचाभर आणि पाणी सगळीकडे असं मारून हे करायचं आणि पोर्च पण तसा पाण्याने हळदीच्या पुसून घ्यायचा. तर असं आठवड्यातनं एखाद्या दिवशी करायचं. काय होतं, आपल्या घरामध्ये काय जी दारामध्ये नकारात्मक असेल, नकारात्मकता असते ती नष्ट होते, कारण हळद त्याचं काम करते. त्यामुळे हळदी हळदीचा जास्त जास्त वापर आपल्या घरातल्या फरशी पुसण्यात किंवा दारामध्ये पाणी मारण्यात हे करावा. आज काही मी मारलेलं नाही, आज गुरुवार आहे, म्हटलं सगळं चकाचक करून घ्यावं आणि दार वगैरे स्वच्छ क्लीन करावं. तर कापड घेते आणि सगळा पोर्च जो आहे तो कापडानेच पुसून घेत असते आणि खाली मात्र पाणी मारलेलं असतं सडा. तर बघू शकता इकडे पायऱ्या वगैरे सगळ्या पायऱ्यांवरती पाणी टाकलं आणि कापडाने कोरड्या पुसून घेते, म्हणजे सगळं साफ स्वच्छ होतं. खालचं पाणी मारलं तर बघू शकता किती छान असं मस्त वाटतंय. पावसाळ्यामध्ये जास्त पाणी मारायची गरज नाही, म्हणजे मारायचीच गरज नाही, कारण ऑलरेडी तिथं चिखलच असतं. पण हिवाळा आणि उन्हाळा ह्या दोन्ही ऋतूमध्ये मात्र खाली सडा मारावा लागतो. इकडे छान असं पुसून घेतल्या पायऱ्या वगैरे, त्यानंतर मग वरचं पुसून घेते. तर ही सकाळची कामं असतात बघा, मला ह्याला एक तास लागतो माझ्या ह्या कामांना. आणि घरातलं हे सगळं दारातलं स्वच्छ केल्याशिवाय कधीही मी आंघोळीला जात नाही, कारण हे सगळं स्वच्छ क्लीन करते आणि त्यानंतरच मग मी आंघोळीला जात असते. रोजचं माझं ठरलेलं रुटीन आहे हे सगळं. दार सगळं स्वच्छ क्लीन करायचं, दारामध्ये सडा टाकायचा, सगळं दार स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्यानंतर मग मी इथनं डायरेक्ट आंघोळीला जात असते. तर असं माझं सकाळचं हे असतं. तर काय होतं, हे जर कामं आंघोळीच्या आधी केली तर फ्रेश वाटतं आणि जर ही कामं आंघोळ झाल्यानंतर केली तर बघा आपल्या अंगावरती किती धूळ बसते आणि पारोसं पारोसंच वाटतं बघा मला तर. त्यामुळं माझं हे सगळं जे आहे ते सगळं आंघोळीच्या अगोदर असतं, दारामधलं सडा हे ते सगळं आणि दुकानापुढचं पण सगळं स्वच्छ क्लीन. आणखीन दुकान उघडलेलं नाही, इथलं सगळं क्लीन केलं की दुकानाचं तिथलं क्लीन करायचं आणि त्यानंतर मग शटर उघडायचं. तर असं माझं सकाळचं असतं बघा. सकाळी साडेसहा पावणे सातच्या दरम्यान माझं दुकान उघडते मी आणि उन्हाळ्यामध्ये लवकर उघडावं लागतं. उन्हाळ्यामध्ये सहाला माझं दुकान सहा साडेसहाला उघडलेलं असायचं. पण आता कसं होतं, पहाटं थंडीच्या दिवसात जरा अंधार जास्त असतो आणि थंडीच्या दिवसात जास्त कोण लोकं लवकर उठत नाहीत, आमच्या इथली तर उठतच नाहीत, त्यामुळे दुकान लवकर नाही उघडलं तर चालतं. आणि उन्हाळ्यात मात्र दुकान लवकर उघडावं लागतं, कारण काय होतं सकाळी लवकरपासूनच गिऱ्हाईकाची सुरुवात असते दुधाची वगैरे, त्यामुळे तिकडे छान असं सगळं पोर्च पुसून घेतला आणि सगळं पाणी जे काढत काढत बादलीमध्ये आणलं.
त्यानंतर सगळं माझं हे क्लिनिंग झालं की बघा अंग पण ओलं झालेलं असतं आणि आंघोळीला जाते. तर शुक्रवार आहे आज, त्यामुळे आजची पूजा खूप चांगली मस्त अशी टापटीपमध्ये पूजा असते गुरुवारची, शुक्रवारची, मंगळवारची. आज आईसाहेबांचा वार आहे. मस्त असं आईसाहेबांचं आजचं रूप तर तुम्ही पाहिलेलंच असेल, इतकं उठून दिसत होतं. आणि शुक्रवार आहे, कालची उतरायची पूजा, गुरुवारची पूजा उतरवायची आहे. तर उत्तर पूजा करून घेते. आता उत्तर पूजा करत असताना बघा लक्ष्मीचं लक्ष्मी अष्टक म्हणून घेते. त्यानंतर पूजा उतरून देवीपुढे कसं चुकलं असेल काय क्षमा याचना करायची, हळदी कुंकू स्वतःला लावायचं. आता ही शेवटची पूजा होती, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असं रितसरच हे करायची. सर्वात अगोदर दिवा जर हे झालेला असेल तर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, अगरबत्ती लावायची, माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावायचं, स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं आणि उत्तर पूजा करायची. आता लक्ष्मी अष्टक जे आहे ते मी म्हणून घेते. पुस्तकाच्या पाठीमागच्या साईडच्या पेजवरच असतं बघा लक्ष्मी अष्टक. आरती असते, आरतीच्या वरती ते असतं, तर ते वाचून घ्यायचं. म्हणजे आपली क्षमा याचना जी काय आपलं ह्या पूजेमध्ये ह्या व्रतामध्ये राहिला असेल किंवा काय चुकलं असेल तर क्षमा करायची, क्षमा मागायची देवीकडे आणि हे असं वाचून आपली उत्तर पूजा जी आहे ती आपली करायची. तर कसं केलं मी, आंघोळ केली पटकन, घरं झाडली होती, आंघोळ केली पटकन आणि गाऊनवरच जे आहे ते उत्तर पूजा करून घेते. म्हटलं साडी घालायला हे ते वेळ लागतो आणि ही पूजा जास्त वेळ ठेवायची कशी, कारण काय होतं आपल्याला परत बाकीची पण कामं असतात, नित्य देवपूजा करता येत नाही, हे सगळं स्वामींची पूजा इथंच असते, त्यामुळे करता येत नाही. म्हणून म्हटलं अगोदर उत्तर पूजा करून घ्यावी आणि पटकन मग ह्यांना स्वामींची पूजा करायची असते, ते त्यांचं पूजा करत राहतील. आता साखरेचा नैवेद्य दाखवला बघा, देवीला नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर आपली उरलेली साखर आपण स्वतः तोंड गोडा गोड करायचं, म्हणजे आपल्या पूजेचा आणि आपला ह्याचा शेवट झाला आणि तोंड गोड झालं सर्वांचं, देवीचं पण झालं आपलं पण झालं. अशी ही उत्तरपूजा असते. चुकलं असेल तर देवीपुढे तीन वेळा नाक हे करून माफी मागायची आणि जी काय मनातली इच्छा असेल ती त्या दिवशी बोलायची. तर झालेली आहे माझी उत्तरपूजा. उत्तरपूजा अशा पद्धतीने मी करत असते, तुम्ही कशा पद्धतीने करता हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. उत्तरपूजा करून घेतल्यानंतर दारामध्ये छान सुंदर अशी रांगोळी काढली, छोटीशी रांगोळी बघू शकताय, छोटासा मोर काढलेला आहे. नाचणारा मोर तर आपल्याला काही येत नाही, पण जशी असेल तशी मोराची वगैरे रांगोळीसुद्धा दारामध्ये अवश्य काढावी. बघा इकडे काढलेला आहे स्वस्तिकची रांगोळी. आता तुम्ही म्हणाल ह्या रांगोळ्या अशा कशा काढल्या ताई, पण स्वास स्वस्तिक जे आहे ते देवापुढे किंवा असं हे काढतात ती वेगळं झालं आणि आपण रांगोळीमध्ये छान दिसण्यासाठी काढतो ते वेगळं झालं. म्हणजे असं असतं, पूजेमधलं स्वस्तिक वेगळं असतं. आता हे जे आहे ते आपलं डिझाईन स्वस्तिकच्या किंवा ह्या रांगोळ्या झाल्या, तर हे असं काही नसतं. उंबऱ्यावरती असं नाही काढत मी, उंबऱ्यावरती असं आपलं जसं प्रॉपर स्वस्तिक असतं तसं काढते, पण खाली हे छान दिसावं म्हणून मी अशा पद्धतीनं ज्या आहेत त्या रांगोळ्यांमधलं स्वस्तिक वेगवेगळ्या प्रकारचं काढत असते. वरती बघा उंबऱ्यावरती शुभचिन्हांची रांगोळी काढलेली आहे, स्वस्तिक काढलेला आहे आणि छान अशी आजची पूजा झालेली आहे माझी उंबऱ्याची.
तर इकडे छान तुम्हाला दाखवते मी पूर्ण व्हिडिओमध्ये रांगोळी आणि कशी काढलेली आहे. त्यानंतर बघा देवपूजा करून घेतली. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम जे आहे ते देवपूजा. खूप लवकर उठलं की देवपूजा ही आरामात होते माझी. देवपूजेला किती जरी वेळ लागत असेल तर जर लवकर उठलं सकाळी तर आपली देवपूजा पटकन होऊन जाते आणि मग बाकीच्या कामाला आपल्याला वेळ मिळतो. तर सकाळची छान अशी माझी सुंदर पूजा करून घेतलेली आहे. आणि आज तुम्हाला दाखवते बघा, आज शुक्रवार आहे आणि आईसाहेबांचं रूप जे आहे ते इतकं छान आणि उठून दिसत होतं देवघरामध्ये. आणि तुम्ही बघू शकताय देवघरामध्ये तुम्हाला बघितल्यानंतरच कळेल. आता माझं फुलं वगैरे म्हणजे गंध लावून झालेलं आहे, फुलं वगैरे वाहते. आणि त्या त्यानंतर तुम्हाला मी बॅक साय बॅक कॅमेऱ्याने आईसाहेबांचं रूप जे आहे ते तुम्हाला दाखवते. आता हे होते त्यांना त्यांना बोलत होते मी, तर त्यांना बोलत बोलत माझं चालू होतं पूजा. कसं होतं आम्हाला एकतर सकाळचाच वेळ मिळतो तेवढा, आणि त्यानंतर त्यांनी काय इकडं तिकडं काय विचारलेलं असेल तर ते त्यांना सांगत असते. नाहीतर पूजा करून आपण पूजा करत असताना जास्त वायफट बोलत बसू नये. आपली नित्य देवपूजा जी आहे ती आपली मौन धारणा किंवा देवाचं नामस्मरण करत करत देवपूजा करायची असते. पण हे होते आणि त्यांनी काहीतरी मला विचारत होते, त्यामुळे मी त्यांना बोलत बोलत, नाहीतर असं कधी होत नाही. मी पूजा करत असताना त्यांची त्यांची पूजा किंवा त्यांचं बाहेर लिहायचं वगैरे चाललेलं असतं, पण ते किचनमध्ये आले होते आणि त्यांनी काहीतरी मला विचारत होते, त्यामुळे त्यांना बोलण्यात आलं. नाहीतर देवपूजा माझी देवीचं नामस्मरण करत करत स्वामींचं नामस्मरण करत करतच चाललेली असते. इकडे बघू शकता छान अशी स्वस्तिकची सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आणि आजची तुम्हाला मी पूर्ण पूजा दाखवते. पूर्ण पूजा जर पाहिली तर तुम्हाला कळेल ताईंनो, आज देवघरामध्ये एक अनोखंच नवचैतन्य होतं. आणि खरंच बघा शुक्रवारची, गुरुवारची, मंगळवारची, पौर्णिमे दिवशीची पूजा जी आपण खूप खास असते बघा ती पूजा. त्या दिवशी देवघरामध्ये एक न वेगळंच असं मस्त असं वातावरण झालेलं असतं तयार. त्यानंतर घेतला स्वयंपाक करायला. आठ साडेआठची वेळ आहे आणि मस्त बघू शकताय वांग्याची भाजी केलेली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये वांग्याची भाजी केली, अक्षरशः बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी मस्त अशी भाजी झालेली आहे. तर इकडे चपात्या पण केल्या, इकडे भाजी झालेली आहे. गॅसची पूजा वगैरे सकाळीच केलेली होती. लोखंडाच्या कढईत काही जरी केलं तरी अक्षरशः इतकी चव वाढते त्याची. आणि कुठल्याही भाज्या बघा करा लोखंडाच्या कढईमध्ये इतक्या अप्रतिम लागतात आणि चवसुद्धा खूप दुगणी वाढते भाजीची. आता जसं जसं मी पंधरा तीन आठवडे झालेले आहे कढई घेऊन, रोज माझं त्याच कढईमध्ये मी भाजी करते. इतक्या सुंदर आणि छान भाज्या लागतात, चव पण खूप वाढते. आणि इकडे माझं बघू शकताय सगळा स्वयंपाक चालू आहे. डब्याची घाई आहे, सकाळी सकाळी खूप डब्याची गडबड असते. यांचा डबा दिला की मग त्यानंतर बाकीची कामं जी आहेत ते असतातच, होतच राहतात. पण सकाळी सकाळी डबा मात्र लवकर करावा लागतो. तर बघा लाडक्या बहिणीचे पैसे कोणाकोणाला आले त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का ताईंनो.
माझे तर आलेले आहेत, तुमचे आले का नाही कमेंटमध्ये सांगा. सगळेजण वाट पाहत होते आणि बऱ्याच जणाला असं वाटतसुद्धा होतं की आता बहुतेक लाडक्या बहिणीचे पैसे बंद होतील का काय, येतील का नाही. पण आता सगळ्यांना जे आहेत ते आमच्या भागामध्ये तर सगळ्यांना लाडक्या बहिणीचे पैसे आलेले आहेत. आणि इकडे बघू शकताय चपातीसुद्धा टम्म अशी फुगलेली आहे. खरंच पंधराशे रुपये म्हणजे ते तो एक आनंदच वेगळा आहे बरं का. त्या पंधराशे रुपयाने खूप काही कोणाकोणाचं झालेलं आहे बघा. खूप म्हणजे खूप कितीतरी गरजूवंत महिला आहेत अशा, त्यांना काही ना काही काही ना काही म्हणजे असे प्रत्येकजणच कमवणारे नाहीत किंवा प्रत्येकजणाला पंधराशे रुपयाचं मो ज्यांच्याकडं पैसा नाही त्यांना बघा त्या त्याचं महत्त्व किती आहे. पंधराशे रुपये म्हणजे खूप. आता आपल्यालासुद्धा वाटतं बघा पंधराशे रुपये महिन्याला आलेत तर ते किती गरजू आहेत आणि किती त्याचं महत्त्व आहे आपल्या जीवनामध्ये पंधराशे रुपयालासुद्धा. आणि छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद हा खूपच असतो आणि बायकांना तर जास्तच असतो. इकडे सगळा स्वयंपाक झालेला आहे, डब्यामध्ये सगळ्या पोळ्या भरून घेतल्या, म्हणजे चपात्या सगळ्या भरून घेतल्या. त्यानंतर सगळा किचन ओटा वगैरे आवरला. सगळी जेवढी भांडी पडलेली होती तेवढी सगळी भांडी घासून घेतली. डबा भरलेला नाही आणखीन, सगळं साईडला ठेवून दिलं आणि सगळा किचन स्वच्छ करून घेतला. एकदा किचन स्वच्छ झाला की मस्त म्हणजे असं फ्रेश वाटतं कामाला. आणि मला करायचं आहे बघा आता तूप काढायचं आहे, तर त्यामुळे मग म्हटलं सगळं किचन वगैरे स्वच्छ करून घ्यावा. आणि पसारा पसारा असला की मला कसं तरीच होतं किचनमध्ये, त्यामुळे पहिलं किचन आवरत असते स्वयंपाक झाला की, कारण किचनवरती राडा आणि पसारा मला अजिबात आवडत नाही. कधी एकदाशी माझं पटकन किचन आवरून होईल असं मला होतं. स्वयंपाक झाला की पहिलं मी तिथले तिथंच उभं राहून लगेच पहिला किचन ओटा स्वा स्वच्छ करत असते आणि लगेच मी भांडे घासून घेत असते. हे पहिलं काम असतं माझं स्वयंपाक झाल्यानंतर. म्हणूनच स्वयंपाक करायच्या अगोदर जर देवपूजा झाली तर आपल्याला किचन पटकन आवरायला येतं किंवा बाकी ही कामं जी आहेत ते पटापटा होतात. आणि जर देवपूजा स्वयंपाक झाल्यानंतर जर देवपूजा करायची म्हटली तर काम इतकं वाढे होत जातं आणि निवांत अशा दहा अकरा वाजतात बघा. तर बघा ही साडेनऊची वेळ आहे. आमच्या ह्यांचा डब्बा नऊ साडेनऊला जातात हे, तर आज थोडंसं लेटच गेलेले आहेत. क सकाळी लवकर जातात, कधी उशिरा जातात. तर आता ही सगळी कालच्या पूजेची भांडी जी आहे ती स्वच्छ अशी घासली. त्यानंतर घासली की ह्या कापडावर ह्या भांड्यावर कापड मारावं लागतं, नाहीतर ह्याला लगेच हे उठतात, पाण्याचे डाग जे आहेत ते लगेच उठतात. ही भांडी घासून घेतली आणि स्वच्छ असं कलश वगैरे पूजेला लागतोच रोज, पण तरी पण म्हणलं पूजेमध्ये मांडला होता म्हटल्यावर घासून घ्यावा. आणि तांब्या पण तुळशीला पाणी घालायचंच आहे, तो सुद्धा लागतो रोजच्या रोजच. तर असं सगळं माझं जे आहे ते शुक्रवारचं रुटीन माझं सकाळचं झालेलं आहे. आता सगळे भांडे वगैरे नितळलेले आहेत, त्यांना त्यांच्या जागेवर ठेवते आणि आता घेते तूप कढवायला. तर बघा मी ही सात आठ दिवसाची साय जी आहे ती साठवलेली आहे. आता तुम्ही किती दिवसाची साठवता काय माहिती, मी तर सात आठ सात ते आठ दिवस मी साचवते साय. आणि खरं आमच्याकडं दूध जास्त म्हणजे ह्या दुधाला साय भरपूर येते, त्यामुळे सात दिवसात मला दूध लोणी आहे ते काढावंच लागतं, नाहीतर पातेलं खूप गच्च भरतं.
किंवा दुसऱ्या भांड्यात काढावं लागतं. तर ही एवढी साय जी आहे ती माझी सात दिवसाची आहे. सातव्या किंवा आठव्या दिवशी मला लोणी काढावं लागतं. आज शुक्रवार आहे म्हटलं चला लोणी काढून घेऊया. आणि काय होतं, लोणी काढलं आणि तूप करून ठेवलं डब्यामध्ये ओतून. आणि हे म्हणजे आमचं दूध आहे ते विकतचं दूध आहे, पण लोणी एवढंही निघतं बघा ह्या दुधाला, इतकं छान लोणी आणि घट्टसर असा मोठा गोळा तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. आता ही आहे इलेक्ट्रिकल रवी, ती स्वच्छ अशी त्या मगामध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यात फिरवून घेतली. म्हटलं जरी त्याच्यावरती धूळ बीळ काय असेल किंवा काही जरी झाले हे असेल अडकलेलं तर ते निघून जातं आणि लोणी व्यवस्थित असं लोणी मस्त होतं. तर मी अशाच पद्धतीनं लोणी काढते. आणि जर आपण सकाळी सकाळी म्हणजे ह्या टायमिंगला जर आपण तूप केलं किंवा लोणी काढलं तर लोणी असं पातळ पातळ होत नाही, घट्टसर असा लोण्याचा गोळा जो आहे तो तयार होतो. आणि ह्याच रवीने मी नेहमी लोणी करते, म्हणजे लोणी काढते. इतकं छान लोणी होतं बघा आणि अगदी पटकन पाच मिनटात होतं. मिक्सरचं भांडं कसं असतं, मिक्सरमध्ये करायचं म्हटलं की मिक्सरचं भांडं ते घाण होणार हे ते, आणि मिक्सरला मी पहिल्याचपासून कधी करत नाही. ही रवी जेव्हापासून मी घेतलेली आहे, आता ह्या रवीला घेऊन पाच सहा वर्ष होऊन गेलेले आहेत. मी पुण्यात असताना घेतलेली आहे इलेक्ट्रिकल रवी. तर बघू शकता इकडे मस्त असं लोणी जे आहे ते फेटून झालेलं आहे, म्हणजे फेटायला चालू आहे, आणखीन तयार नाही झालेलं, पण खूप थंड असल्यामुळं ते तसं घट्ट दिसतंय तुम्हाला. काय होतं, पाणी ओतत ओतत करायचं आणि पाणी ओतत ओतत असं कधी गोळा बनतो कळतच नाही आणि एवढा घट्टसर असं लोण्याचा गोळा तयार होतोय. आता मी तुम्हाला हातामध्ये घेऊन दाखवते लोणी किती निघलेलं आहे ते. जसं जसं फिरवल तसं तसं जडपणा येतो ह्या रवीला आणि जडपणा आला की बघा हे लोणी जे आहे ते तुम्ही बघू शकताय कसं असा अगदी त्या म्हणजे त्या दुधापासून म्हणजे त्या ह्याच्यापासून त्या पाण्यापासून असं अलग झालेलं आहे. आणि बघू शकता असं मस्त असं लोणी निघलेलं आहे. आता ह्याचं थोडीशी मी काय करत असते, ह्याच्यात थोडंसं एक चमचाभर दही टाकत असते आणि त्यानंतर ही सगळी साय आठवड्याची काढायची, कधी फ्रीजमध्ये ठेवायचं कधी बाहेर ठेवायचं. आणि अशा प्रकारे मस्त असं लोणी घट्टसर बघा तुम्ही बघू शकताय इतकं घट्टसर लोणी जे आहे ते निघलेलं आहे. आणि ह्याचं ताकसुद्धा खूप छान लागतं बरं का. आता कोणी ताक पितं नाही पितं, पण आमच्याकडे आवडीने ताक पितात. तर हे ताक सगळे एका भांड्यामध्ये मी काढून घेतलं, कारण हे विरजणं लावलेलं असतं. नुसती साय असली तर ते कडवट असतं, पण हे विरजणं लावलेलं असतं म्हणजे रोज नाही लावायचं, एकदाच लावायचं ज्यावेळेस लावतो आपण त्यावेळेस. आणि त्यानंतर रोज ह्याच्यात साय टाकायची आणि सात दिवसाचं दही जे आहे ते आपलं बनवून तयार होतं. तर बघू शकताय लोण्याचा गोळा पांढरा शुभ्र आणि घट्टसर असा लोण्याचा गोळा केवढा मोठा. आणि हातालासुद्धा सकाळी सकाळी बघा केलं की हातालासुद्धा चिटकत नाही.
आणि बघू शकताय तुम्ही किती छान मस्त असा मोठा गोळा तयार झालेला आहे. जवळपास याचं पावशेर तूप तरी आरामात पडतंय. आता हे तूप मस्त असं कडवून घेते आणि तुपामध्ये कडवत असताना आपल्याला नागवेलीची पानं किंवा तुळशीची पानं अवश्य टाकायची. तुपाला एक चांगली वेगळी चव येते आणि तूप व्यवस्थित राहतं, कडतं पण व्यवस्थित आणि ती पानं पण त्याच्याबरोबर कडतात. लगे लगेच नाही टाकायची, थोड्या वेळाने टाकायची. अक्षरशः तूप जे आहे ते आपलं असं थोडंसं व्हायला आलं त्या प्रोसेसमध्ये की त्यावेळेस आपल्याला ती पानं जे आहे ते टाकायचे असतात. बघू शकता इकडे लोणी जे आहे ते कडलेलं आहे आणि मी पानं आणलेली आहेत. तर आता तुळशीची तोट तोडून हिरवीगार पानं आणलेली आहेत आणि ती थोड्या वेळाने टाकायची, आत्ताच नाही टाकायची, जरा थोडंसं होत आले की टाकायची आणि मग ती पानंसुद्धा त्याच्यामध्ये कुरकुरीत होतात. आणि तूप जास्त कडवायचं नाही, म्हणजे असं लालसर होऊ द्यायचं नाही, पांढरं पांढरं आहे तेवढंच तूप कडवायचं, कारण तसंच तूप खूप छान लागतं. जरा थोडंसं पुढं गेलं की तुपाला कडवत असा वास लागतो. तर इकडे मी आता टाकून घेतलेली आहे तुळशीची पानं आणि मस्त असं माझं लोणी जे आहे ते आता कडत आलेलं आहे. आणि बघू शकताय तुम्ही नागवेलीचं एक पान टाकलं आणि दोन तीन पानं जे आहे ते चुरगळून तुळशीचे टाकलेले आहे. त्याच्यामुळे खमंग असा तुपाला वास पण येतो आणि सगळ्या घरात जो आहे तो तुपाचा दरवळ सुगंध जो आहे तो दरवळत आहे. तर इकडे बघू शकताय माझं छान असं तूप कडून झालेलं आहे. तर चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा
आणि भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.